आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राजकुमार मुसणे यांना मी त्यांना मंचावर आमंत्रित करते. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राजकुमार मुसणे हे वनवाढव शिक्षण मंडळाच्या महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय, आष्टी, जिल्हा गडचिरोली येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. मी आदरणीय भाऊसाहेब भोईर यांना हा पुरस्कार प्रदान करण्याची विनंती करेन. झाडीपट्टी रंगभूमीचे नाट्य कलावंत आणि अभ्यासक प्राध्यापक मुसणे यांनी झाडीपट्टी रंगभूमी आकलन आणि आस्वाद, झाडीपट्टी रंगभूमी चिंतन आणि चिकित्सा, तिफण या समीक्षा ग्रंथांचे संपादन केले आहे. स्वप्न एका कळीचे, गजर माणुसकीचा आणि होय मुलगी आहे या मुलगी आहे मला या एकांकिकांचे लेखन त्यांनी केले असून एकांकिका संग्रह प्रकाशित आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख राज्य पुरस्काराने ते सन्मानित आहेत. एकांकिकांचे शेकडो यशस्वी प्रयोग झालेले आहेत. झाडीपट्टी रंगभूमीच्या विविध आयामावर पन्नासापेक्षा अधिक समीक्षा लेख लिहिले आहेत आणि दोन हजार चोवीस पंचवीस सत्रातील झाडीपट्टी हंगामात विविध चाळीस प्रयोगक्षम नाटके पाहून त्यावरील समीक्षा लेख वर्तमानपत्रातून प्रकाशित केले आहेत. त्यांना नाट्य समीक्षा पुरस्कार प्रदान करताना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेला आनंद होतोय. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. यानंतर पुढील पुरस्कार आपण प्रदान.